दोनदा नगरसेवक पद भूषविलेले रुची कुंभारकर हे यंदा प्रभाग क्रमांक तीन मधून अपक्ष उमेदवार म्हणून नशीब आजमावत आहेत. गेली दहा वर्षे त्यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास करताना नाशिक शहराच्या विकासात आपले योगदान दिले आहे. गेल्या दहा वर्षात त्यांनी नागरी विकास करताना कोरोना महामारीच्या काळात ईश्वर सेवा समजून जनसेवा केली. प्रभाग क्रमांक तीन मधून त्यांनी पुन्हा उमेदवारी करावी यासाठी मतदारांचा आग्रह होता. मतदारांचा विश्वास, आशीर्वाद या बळावर रुची कुंभारकर यांनी यावेळी अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहण्याचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवर प्रभागातील शक्तीनगर येथील प्रचार कार्यालयाजवळ असंख्य नागरिक समर्थकांच्या अमाप गर्दीत प्रचाराचा नारळ फोडला.
या ना पुढं, तात्या ना पुढं.
तत्पूर्वी येथील श्री गणेश मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि आपल्या श्रद्धा अर्पण करत गणरायाचे आशीर्वाद घेतले. यानंतर त्यांनी आपली आगामी भूमिका स्पष्ट केली. जनता हेच मायबाप असून केलेल्या विकास कामांची पावती ते निश्चित देतील असा विश्वास रुची कुंभारकर यांनी व्यक्त केला.
अनेक वर्षापासून या भागामध्ये लहानचा मोठा मी या ठिकाणी झालो आहे. माझा जन्मच या परिसरात झाला आहे आणि तेव्हापासून एक समाजसेवेची आवड होती आणि सर्व ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील, तरुण बांधव असतील, सहकारी असतील, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील मान्यवर असतील, या सर्वांच्या सहकार्याने गेल्या दहा वर्षापासून या भागामध्ये मी काम करतो आहे. पक्षाशी प्रामाणिकपणे राहून, पक्षाशी सोबत राहून मी प्रामाणिकपणे काम केले आणि म्हणूनच जनता जनार्दन, माता माऊली आणि सर्व प्रभागातील सर्वांनी सहकार्यांनी मला या ठिकाणी सलग दोन वेळा या भागामध्ये ऐतिहासिक असं दोन वेळा काम करण्याची संधी दिली. मी शतशः यांचा ऋणी आहे आणि कधी न भरून मी त्यांचं ऋण काढू शकतो अशी हे माझ्यावर प्रेम केले. दहा वर्षानंतर सुद्धा गेले चार वर्ष नाशिक महापालिकेत प्रशासकीय राजवट होती आणि या प्रशासकीय राजवटीत सुद्धा मी प्रत्येक घरनघर प्रत्येक घरांघरामध्ये काम करण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम केलं आणि मला अपेक्षा होती, या ठिकाणी जनतेला अपेक्षा होती की नक्कीच रुची कुंभारकर यांना पुन्हा पक्षाकडनं न्याय मिळेल आणि त्यांना पुन्हा या ठिकाणी काम करण्याची संधी, परंतु ते काही माझ्या मते मान्य झालं नाही. परंतु मला काही जास्त बोलायचं नाही, जनता जनार्दनांना सर्व काही गोष्टी ठाऊक आहे, न बोललेलं बरं असतं. परंतु आज या ठिकाणी जनतेचा कौल घेतला मी, महिनाभरापासून पंधरा दिवसापासून मी काम करत असताना जनतेने जो कौल दिला आहे त्या कौलचा अनुसरून या ठिकाणी मी अपक्ष उमेदवारी करतोय. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ बांधव, ज्येष्ठ नागरिक, तरुण बांधव, सहकारी, माता भगिनी यांनी जो कौल दिला त्या कौलला धरून मी या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करतोय. कालच माझा अनुक्रमांक नंबर सहा क गटातून या ठिकाणी मी उभा आहे. तर आपण सर्वांनी, आज माझी निशाणी एअर कंडिशनर आहे, तर आपण सर्वांनी माझ्यावर असंच प्रेम करून या पुढील काळातही मला अशी काम करण्याची संधी द्याल, आपल्या हक्काचं आणि आपल्या घरातलं प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं ऋण मी कधी जिंदगीत फेडू शकत नाही एवढं आपण प्रेम भरभरून करताय. शतशः आपला सर्वांचा ऋणी आहे.
रुची कुंभारकर यांनी प्रभागात मूलभूत सुविधा पुरविताना निरपेक्ष वृत्तीने सेवा केली. त्याची परतफेड करताना मतदार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असा आशावाद नागरिकांनी व्यक्त केला.
त्यांना बहुमतांनी विजयी करून द्या, एवढीच माझी सदिच्छा आहे. त्यांच्या पाठीशी सदैव भगवंत उभा राहो.
रुचीभाऊ कुंभारकर हे नाशिक महानगरपालिका प्रभाग तीन मधून त्यांची निशाणी आहे ए सी एअर कंडिशनर. ह्या निशाणीला प्रभागातील सर्व जाणकारांनी, सगळ्या मतदारांनी रुचीभाऊंना आशीर्वाद रूपी मत देऊन विजयी करावं.
प्रभाग तीन मधून आमचे जुने कार्यकर्ते आणि घरोघर ज्यांनी कोण ओळखत नाही असा कार्यकर्ता नाही आहे का, तो साधा सामान्य माणूस जरी असला तरी तो ऋषीभाऊंना ओळखतो. आणि त्यासाठी ऋषीभाऊंना आग्रह केला आम्ही का तुम्ही अपक्ष म्हणून काही ना निवडणूक लढा, तुमच्या पाठीशी आम्ही संपूर्ण प्रभाग तीन मधील जनता तुमच्या तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ का त्याच्या पुढे भविष्यात पुढे अशी घटना घडणार.
कर्तृत्व आणि नेतृत्व ज्याचं चांगलं, पारदर्शक, आदर्श व्यक्तिमत्व असलेला रुची कुंभारकर यांना डावलण्यात आलेलं आहे. माझी विनंती आहे, या प्रभाग तीन मध्ये जे काही मतदार आणि जे काही कार्यकर्ते त्यांनी भरघोस मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करायचा आहे.
यानंतर शक्तीनगर, कमलनगर, लाटेनगर, दीपज्योती कॉलनी, कुंजविहार, बोडकेनगर, त्र्यंबकनगर या भागातून रुची कुंभारकर यांची भव्य प्रचार रॅली निघाली. फटाक्यांची आतिषबाजी करत निघालेल्या या रॅलीचे ज्येष्ठ नागरिकांसह महिला, युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अपक्ष उमेदवार असलेले माजी नगरसेवक रुची कुंभारकर यांची निशाणी एअर कंडिशनर आहे. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.